आणि ह्या पूल ना भरपूर बघा, याची रुंदी ना भरपूर कमी आहे. ॲक्च्युली या मोठ्या गाडींसाठी नाहीच हा, फोर व्हीलरसाठी. लिंगडीच्या काठीयाचं मारणा मी पण खाल्लं, कोणी कोणी खाल्लं तर कमेंट करा. ती एक मजा होती वेगळी बालपणातली. हांगा इलो काटो. <laughs> हल्लीच एक कुडाळमध्ये दुर्घटना घडली. रात्रीच्या वेळी आठच्या दरम्यान दोघ जण बाईक्सवर प्रवास करीत होते. कोणाची तरी म्हस बांधलेली आहे आणि जी मला बघते आहे आणि मला त्याची भीती वाटते आहे. आपण ही बघा इकडे अशी गाडी पार्क केली, बाजूकच मस्त असं ना क्रिकेटचं ग्राउंड केल्याने. पाणी मित्रांनो थंयपर्यंत असता अंदाज. आणि अजून पुढे नंतर पंतुर्ली, कुमरल, शिरवल मार्गे असा तळकट झोळंबे त्या साईडला मासो उकललो घारीन घारीन. इकडे ह्या बाजू मित्रांनो अळू बघू शकता. सारी कामं अशी करीत असतात, कटर मारतात वगैरे, झाडा बिडा कापूची असली तर कॉन्टॅक्ट करा का. इकडे असा मित्रांनो आमचो गाव. तुम्ही जर बारीक पूल बघितले ना, अशी फुलं ना मित्रांनो कुडाशात ना चार असत, चार टोटल. मस्तपैकी ना कोवळा ऊन पडला. अशी ही निसर्गातली भाजी खाताना खूप मजा येते. कारण मित्रांनो ह्या असा कुडाशाची शाळा, बाप रे बाप, पाणी बघू शकतात. अक्षरशः एक हात बरंच रावला पुलावरतून जाऊ. ह्याच मित्रांनो पुलाच्या जरा अलीकडे झाड बघू शकतात. पाऊस आज दिवसभर लागलेलो ना तर शुवर ह्या पुलावरसून पाणी नक्कीच जाताला होता. आणि पिढ्याची बेड आहे मित्रांनो, <laughs> जुन्या आठवणी ताजे करणारी. आणि मित्रांनो ह्या लिंगडीच्या काठियेचो बालपणी शाळेत कोणी कोणी गुरुजींकडसून मार खाल्लो त्यांनी नक्की कमेंट करा. ती एक सुंदर आठवण असा. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत असा. आज मित्रांनो आजचा रविवार आणि रविवारची सुट्टी. आता दुपारनंतर जेवून मी बाहेर पडलो आहे आणि गावचा इकडचा वातावरण तुम्ही बघू शकतात किती भन्नाट मस्त झाला, हिरव्यागार. इकडे ह्या बाजू मित्रांनो अळू बघू शकता, कितके अळू येईल आता बघा. ही खरी कोकणात मजा असता. आणि असं चांदवड्याची पानं ज्याच्यात पहिली जंगलात काहीतरी गेलंय ना गोरवांकडे भितर त्यासाठी आणलेलो नाश्तो वगैरे त्याच्यावरती खायत. तर मित्रांनो गेल्या रविवारच्या गेल्या रविवारी म्हणजे लास्ट लास्ट सेकंड लास्ट रविवारी आपण गेल्या परमे साईडची नदी आणि तिकडचा पूल वगैरे दाखवलेला आणि पाणी वगैरे किती इला नाही एकता पावसामुळे. आणि आज पण पाऊस भरपूर सकाळपासून लागता आणि आता पण पाऊस इल्लेलोच असा. तर आता मी जातलो कुडाशा आणि मित्रांनो पावसामुळे नदींका किती पाणी इला, काय परिस्थिती आहे तिकडची सगळा बघू गावता. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून कोकणातले जे छान छान व्हिडिओ टाकते त्याचे नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आमचे व्हिडिओ खंयसून बघतात ते नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मित्रांनो आमच्या गावचे एक दत्त पोकळे साहेब खंय गेल्यात?
दोडामार्गला कामाला.
हे बारीक सारीक कामं अशी करीत असतात, कटर मारतात वगैरे, झाडा बिडा कापूची असली तर कॉन्टॅक्ट करा का. चल जेला कापता येता खरं होतं दोडामार्गा काय तर काने कसे रे
ना आपला इथं कराड मारू बटाटे तीस रुपये, कांदे चाळीस वीस रुपये बरे आहोत. सुकवाकडे आहोत हे आहे मीडियम आहोत बरं आहे.
बारीक चल
बाकी जा जादा आहोत रेट पंचवीस तीस रुपये.
चल. असे मित्रांनो हौशी कलाकार होय, हौशी माणूस होय, जी व्हिडिओमध्ये येऊ इच्छुक असतात तर माका बरं वाटतं अजून. आणि स्वतः पण सांगले व्हिडिओ करा, कारण ते बारीक सारीक इकडची कामं करत, नाल वगैरे काढूचे असतील कोणाचे माडार चढान तर ते झाडा वगैरे पाडूचे असतील तर. कारण आमचो एक आमो होतो ना, तर मी त्यांच्याकडून आनंद घेतलेला आहे, कारण घरार येयलो पूर्ण. तर खालती त्यांचा नंबर दितोय, तुम्ही जर dodamarg तालुक्यातले जवळपास या साईडच्या असा झरेबांबरच्या तुमचा काय काम असतात तर त्यांना नक्की संपर्क करा. चला मित्रांनो पटापट जाऊया आता स्टॉपवरती जरासा, कारण नेट गेला थोडासा, बघूया रेंज गावता काय. आणि नंतर आपण जाऊया कुडाशात आणि तुमका आज कुडाशामधला सगळा निसर्गरम्य वातावरण सगळा भोग गावतला आणि नाही का किती पाणी आहे आता भोग गावतला. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. चला मित्रांनो बघा इकडे असा मित्रांनो आमचो गाव आणि ह्या असा आमचा मंदिर. आता आपण कुडाशाच्या दिशेन मार्गक्रमण करतो. मस्तपैकी ना कोवळा ऊन पडला असं वाटता, अळमी येतली मशरूम. आमच्याकडे अळम्यांक इकडे भरपूर डिमांड हा आणि गोव्यात पण भरपूर त्याका मागणी असता. बघा आता कुडाच्या टेटावरसून आपणाक मारूचो हा लेफ्ट. ना एक मित्रांनो गौरेश राईस मिल म्हणा ना, यांच्याकडे मसालो कुठलो जाता, नाचणी का नाचणी काढतात, नाचणी भात जर लावचा असात गिरणीक तर ज्याच्यासून तांदूळ निघता बाहेर. जवळजवळ सगळ्या प्रकारचे गिरणी तिकडे आहोत. तुम्ही जर या पट्ट्यातले असाल तर तुमका माहिती असतला. हा आता भोमवाडी मधला गणेश मंदिर.
ही बघा ह्या बाजून असा मित्रांनो देवमळा वाडी. मगाशी तुम्ही जी देवमळा वाडीचो बोर्ड बघितल्यात त्या वाडीत जाऊन ना अजून एक रस्तो असा म्हणजे पूल हा छोटासा. आता पावसात बहुतेक त्याच्यावरून बहुतेक काय जातालाच पाणी, बघूया त्या साईडीन जाव गावता झाल्या. आणि मित्रांनो या असा कुडाशाची शाळा, कुडासे हायस्कूल. ह्याचे बरेच विद्यार्थी आपले व्हिडिओ बघित असतील. आणि या बाजून असा मराठी शाळा. तो डाव्या बाजू रस्तो गेलो तो सरळ मणेरी मार्गे dodamarg आणि बांद्यारल्या बाजू जॉईंट जाता तो. तर मित्रांनो आता आपण बरोबर कुडासे वानोशीवाडीमध्ये आणि हयसर एक ना पूल असा जा भरपालवाडीक जोडता आणि थंयसून पुढे जाऊन आपण सासवले पण बाहेर सडा बाहेर पडा शकतो. आणि तिकडे आता पाणी किती आहे बघूया, कारण पावसात तर या बहुतेक बंदच असतं बऱ्याच वेळा आणि कोणी ट्राय पण करू नको जाऊचा, कारण भरपूर पाऊस पडलो तर त्या पुलावरून पाणी जाता आणि हाईट कमी असल्यामुळे प्रवास करणं थोडासा टाळा. आता म्हटलं बघूया जिलू तर या साईडीन या पुलावरती पाणी किती आहे आता. ह्या बाजूक ना मित्रांनो मस्त पोपळीच्यो बागा केल्यो पाण्याचो उपयोग करून, याच नदीच्या पाण्याचो. आणि संपूर्ण एकदम वातावरण इकडचा मस्त हिरव्या गार असा. आता आम्ही नदीपाशी पोचलो, पण मग आज पाणी एवढा नाही हा, तरी बाप रे बाप पाणी बघू शकतात. बाप रे भरपूर हा कुडासे नदीक पाणी. तुम्ही या साईडीन कधी पावसात फिरत असाल तर पाण्यात उतराचो अजिबात मूर्खपणा करू नका, कारण आपणाक अंदाज नसता नदी किती खोल हा, खंय दगड आहात काय आहात हा. तर मित्रांनो dodamarg तालुक्यात तिराळी पट्ट्यात जेव्हा ना पाऊस पडता, भरपूर पाऊस पडता, म्हणजे सतत पाच ते सहा दिवस पाऊस पडता ना, किंवा एक आठवडोभर जेव्हा पडता कंटिन्यू, तेव्हा ना पाणी ना हयपर्यंत असा लागता.
तुमका दाखयतय एक झाड आहे सर, बऱ्याच जणांका माहिती असताला. त्याच्यापूर्वी तुमका मी नदीक पाणी कितक्या दाखयतय. आणि हयसर जा पूल हा ना, तर पाणी म्हणजे अक्षरशः एक हात बरंच रावला पुलावरसून जावंक, म्हणजे पाऊस तितको नाही लागांक, पण जेव्हा भरपूर पाऊस असता तेव्हा तर पाठीमागे तिकडे दिसताना त्या पुलावरसून पाणी जाता. आता एक कुत्रो येता, थांबा तुमका दाखयतय. हे बघा, आणि किती भयानक वाटता बघा, म्हणजे इतक्या पाणी आणा ना, बघू शकता न एकदम भरान व्हावता, इतक्या काय खदूळ पण नाही हा, क्लिअर पाणी हा क्लिअर. आणि इकडे बरेच जण असे गरोग वगैरे येतात मासे धरूक. ह्याच मित्रांनो पुलाच्या जरा अलीकडे झाड बघू शकतात. बापरे, आपण गेल्या वर्षी या झाडाचो स्पेशल व्हिडिओ केलेलो, म्हणजे किती उंच आणि किती जुना हा झाड बघा. ही मित्रांनो पूर्वजांनी देवराई जपली म्हणान ही झाडा अजूनपर्यंत अशी टिकान आहोत. आता मित्रांनो ह्या अँगलमध्ये तुमका समजात हे झाड कितक्या मोठा आता आणि एकदम भयान एकदम वाटता. आपण दूरसून दाखवते तुमका जरा, ह्या बघा. चला आपण त्या दिशेने जराशे जाऊया, बघूया पाणी थंयसून जवळसून किती दिसतात. हा वाटेत येताना मी ना रानमेवे शोधीत शोधीत हे होतंय. रानमेवे म्हणजे रानभाजी, जी आपली तायकाळो असा, आमच्या dodamarg तालुक्यात तरी तायकाळो आणि कुरडूची भाजी जास्त गावता. आणि ह्याचे कुड्याचे शेंगे. आणि इकडे येयला तर एकदम प्रसन्न वातावरण आणि कोणाची तरी इकडे माडाची बाग पण हा, नाहीसर पर्यटक पण इले आहेत थोडेसे एन्जॉय करून, कोण कोण गरोग पण इले असतील. हे बघा तुम्ही बघू शकतात किती म्हणजे अजून जर पाऊस आज दिवसभर लागलेलो ना तर शुअर ह्या पुलावरसून पाणी नक्कीच जाताला होता. त्या बाजून बघू शकतो, पण माडाचे बाग आहेत. अरे बापरे, हे बहीण मासो उकललो, घारीन घारीन मित्रांनो, घार मासो घेऊन जाता मासो. आता तो कॅमेऱ्यात इलो शूट झालो का काय नाही, एडिट करताना काळात. जाताना बघूया, जर तायकळ वगैरे गावलं तर काढीन वाटेत, एक दोन कडे बघलंय, पण आता सध्या रस्ते रुंद करतात आणि रस्त्याच्या बाजूकच असतात तायकळाची भाजी जास्त करून, सध्या कमी झाली. चला मस्तपैकी आपण इकडे गाडी लावलेली सावळेत.
बऱ्याच जणांनी हे ह्या झाड बघितलं असताना ह्या प्र- परिसरात फिरताना आणि याची ह्या झाडाचे ना भरपूर व्हिडिओ ना मित्रांनो यूट्यूबवरती पण आहोत. तुम्ही जर बारीक पूल बघितले ना, अशी फुलं ना मित्रांनो कुडाशात ना चार असत, चार टोटल. आता आपण दुसऱ्या पुलावरती जाऊया, जा असा शाळेच्या अलीकडे जरा खाली, कारण पहिली मोठा पूल जाऊच्या अगदी त्याच पुलावरतून प्रवास करीत कुडाशेत जाऊन आतमध्ये गावात. तर मित्रांनो आता फायनली पोचलोय त्या जुन्या पुलावरती, ज्या जुन्या पुलावरसून कुडासे देऊळवाडीत जावक पहिलीचो वापर करीत या पुलाचो. आणि हयसून पुढे नंतर पंतुर्ली, कुमरल, शिरवल मार्गे असा तळकट, झोळंबे त्या साईडला लोक जायत पहिली गाडी घेऊन. आणि आता या पुलावरती पाणी किती आहे आता बघा, म्हणजे पाऊस सकाळी लागान गेलो, आता अजिबात पाऊस पडणार ना, पण तरी पण पाणी हा. आणि खरंच या पुलाची गरज होती, ह्याच्या वरच्या बाजूक बांधला त्या पुलाची गरज होती. बघू शकतात साधारण दुपारभर पाणी असा आणि अशा वेळी भरपूर लोकांचे हाल होईत ज्यावेळी त्या वरच्या बाजू दिसताना पूल बांधूक नसलेला आता. आणि इतक्या पाणी असताना मित्रांनो पुलावर या तर पाणी मित्रांनो थंयपर्यंत असता अंदाज, माझो अंदाजान थंयपर्यंत असाकच होय, कारण पूर्ण ही एरिया भरता. एक वेळ असो झालेलो ना dodamarg तालुक्यात भरपूर तील पाऊस लागलो आणि तिला धरण वगैरे भरलेला, तेव्हा भरपूर हालत झाली लोकांची, वरच्या बागेने बिगेने पाणी भरपूर गेलेला. आणि ह्या आता पूल असा जा जुना असा बघू शकता त्याची हाईट किती आहे ती. अजून तर पावसाक काय अर्धी सुरुवातच झाली आणि या पावसातच बघा याच्यावरतून पाणी जाता. म्हणून आपण असे ठिकाणी फिरताना काळजी घेऊची असा, इतक्या पाणी हा कमी असा म्हणून गाडी घालू नको, कारण हल्लीच एक कुडाळमध्ये दुर्घटना घडली रात्रीच्या वेळी आठच्या दरम्यान, दोघ जण बाईक्सवर प्रवास करी होते आणि पावसाचो अंदाज न इल्ल्यामुळे गाडी त्यांचे हवान गेले. त्याच्यातलो एक जण लग झाडाक धरून वाचलो, पण एक जण बहुतेक दोन दिवसांनी काहीतरी गावलो होतो. खरंच तुम्ही मित्रांनो अशा ठिकाणी अशा पुलावरसून जे पुलावरसून असा पाणी हवत असा थंयसून अजिबात प्रवास करू नका. पण आता आपण ना त्या तिकडच्या पुलावरसून जाऊया, व्ह्यू बघूया कसो हा तो, कारण खालचा पूल जरासा ह्याच्यापेक्षा हाईटवरती हा, कारण बघितलं तुम्ही हय पुलावरती पाणी हा आणि त्या पुलावरती अजिबात पाणी नाही, म्हणजे एक हात पाणी कमी हा. कुडासे गाव असं ना, त्या गावात ना मित्रांनो चार पुला टोटल. या पुलाच्या वरच्या बाजून तुमका एक पूल तो दाखयता, तो आता माका नक्की माहिती नाही खयच्या वाडीक जोडता तो, आणि देवमाळ्याक जोडता न्हू त्या पुलार पण आपण जरासो फेरफटको मारून येऊया. ज्यावेळी मित्रांनो आपण माजी विद्यार्थ्यांचो स्नेह मेळावा म्हणजे गेट टुगेदर शूट केलेलो भेडशीचो, त्यावेळी कमेंट्स होते की कुडाशेची शाळा पण दाखव, कुडाशाचा कॉलेज पण दाखव. तर Saraswati Vidya Mandir junior college of science Kudase.
बघा या बाजून अशी स्टेज आहे, हयसर ते प्रोग्राम वगैरे शाळेचे होतात, गॅदरिंग वगैरे. आणि अशी कॉलेज आणि हायस्कूल कुडासे सरस्वती विद्या मंदिर. या शाळेचे कोण कोण माझे विद्यार्थी आहात त्यांनी नक्की कमेंट करा. आणि असं आपली कुडाची शाळा आपण तुमका दाखवली. आता हेसूनच पुढे जाऊन आपणाक लेप मारूचा आणि त्या मोठ्याल्या पुलावर जावचा. ह्यो परिसर ना एक नंबर. हयसून पुढे गेल्यानंतर त्या पूल हा. चला मित्रांनो आपण त्या पुलावर पोचलो ज्या पुलामुळे कुडासे गावचो वानोशी आणि देऊळवाडीचो संपर्क बऱ्यापैकी झालो. आणि पूल ह्या कितक्या उंच आला काय ते तुमका थांबा. आणि मग अशी गेले तर त्या पूल, त्या पुलाची जराशी लाईन जरा जरा दिसत आहे बघा, पण ह्या बाजून जो व्ह्यू दिसता ना एक नंबर. माड पण आहोत आणि इतक्या उंचावरती हा पूल बांधला ना भविष्यात याचो खूप फायदो हा. मित्रांनो इतकी इकडे ह्या बाजूक ना शांतता आहे ना, सगळे लोक आपल्या कामात व्यस्त असतले, अजिबात कोणाचा आवाज नाही, पक्ष पक्ष्यांचो आवाज येता आणि भारी वाटतं. आता पूल आता ॲक्च्युली म्हाका ना खंयच्या वाडयेक जॉईन जाला ता कळना, कारण आपण त्या सायडीन कधी जावकच ना. देवमाळाच्या पुलावरनं प्रवास केलाय जो कुडाच्या गावातून असं आतमध्ये गाव आहे. बघूया त्या पुलावरती कितक्या पाणी आहे. कारण मित्रांनो आपण ना एक वेळ ना थंयसर रंग रंगपंचमीच्या वेळी न्हावक गेलेलो त्या बाजू, सगळे मित्र गावातले गाववाले. आता तुमका त्या बाजूक घेऊन जातोय आणि जरा प-, पंतुर्ले रोडाक पण जावचा, बघूचा जरा तायकळ वगैरे गावता काय. हयसर बघू शकतात माकडांची पिल्ला कितकी आहात ती बघा. अंगार इलो काटो <laughs> उडकी मारीत तर खूप खूप लागता. आणि बघू या बाजूक ना पावसाचा फुल वातावरण झाला. आपण ही बघा इकडे अशी गाडी पार्क केली आणि असा बाजूकच मस्त असा ना क्रिकेटचा ग्राउंड केल्याने हयसर स्टंप वगैरे मारलेले आहे, तुमका दाखयतय जवळसून.
दोन वेळा मी यासाठी दिलं, दोन तीन वेळा माझ्या ह्या ग्राउंडवर कधी लक्ष जाऊंक ना. क्रिकेटचं ग्राउंड आहे सर ना, मस्त क्रिकेट खेळांक सुंदर वातावरण आहे एकदम. आता पावसात खेळतात का काय माहीत, पण सर स्टंप तर आहा ते बघा. हो पीड आणि पिढ्याची बॅट आहे मित्रांनो. <laughs> जुन्या आठवणी ताजे करणारी पिढ्याची बॅट आहे. आता इकडचे कोण बघित असते तर त्यांका खूप भारी वाटतला ह्या एरियातले, ह्या गावचे. आणि इकडे कोणाची तरी म्हस बांधलेली आहे आणि जी मला बघते आहे आणि मला त्याची भीती वाटते आहे. आणि तुमका आता पूल दाखवतोय आणि ह्या पुरात वाहवान इल्ली लाकडा कोणतरी लागी करून ठेवली बघा. सगळ्या ह्याच्यापेक्षा ना ह्या पूल म्हणजे चार जी पुलं असत त्याच्यात बहुतेक माझ्या मते तरी, कारण तिसऱ्या त्या पुलावरती आपण काय पचांग ना, ह्या पुलाची रुंदी खूप कमी आहे, बघू शकतात. खालती रस्तो ना खूप खराब आहे, त्याका लागून मी जरा गाडी वरतीच लायलंय. आणि आम्ही ह्या साईडीन इल्लो नदी मजा करूक रंगपंचमीच्या दिवशी. पावसाच्या अगोदर ना इकडे ना बऱ्यापैकी ना न्हंयचा रुंदीकरण केल्यानी जेणेकरून पाणी पसरान जायत. तेका लागून हे सगळे दगड ना, तर हे असे दगड भरपूर असे काढून ठेवलेले आहोत. आता गणेश चतुर्थी जवळ येता तर असे दगड वापरून पण बरेचशी डेकोरेशन यूट्यूबवरती असत. न्हंयचे गुणे आणि ही बघू शकता मित्रांनो न्हंय असा कुडाशेची. आणि ह्या पूल ना भरपूर बघा, याची रुंदी ना भरपूर कमी आहे. ॲक्च्युली या मोठ्या गाडींसाठी नाहीच हा, फोर व्हीलरसाठी, टू व्हीलरसाठी हा फक्त. या देवा देवमाळ्या वाडीतल्या घरांचो संपर्क जावं म्हणून केलेला असा. हे आता मित्रांनो ह्या बाजून ग्राउंड आणि कितक्या ग्रीनरी हा बघा. तुम्ही जर अशा ठिकाणी कुठेतरी चुकान फिराक वगैरे इल्यात पर्यटक म्हणान तर अशा ठिकाणी उतरायचो प्रयत्न करू नका. बघू शकतात पाणी किती आता आणि उंची पण पुलाची कमी आहे. आपणाक अंदाज नसता त्या भागात आपण जाणार, ॲक्टिव्हिटीज कुठल्यो करणं चुकीचाच हा. पावसाचा आगमन जाता बारीक बारीक.
गाडीकडे पटापट जाऊया का, रेनकोट घालूचो. आणि हयसर ना थोडाफार माका तायकाळो दिसता, बघूया थोडंसं काढूया. पावसाळ्यात रानभाजी असताना त्याका लागान जेवणात ना दोन घास जास्तच जातात. आपण जी करवंद आणलेली ती बऱ्यापैकी आता संप दिली. आता हयसर आपण थोडंसं तायकाळो काढूया, त्यासाठी आपणाक छत्री लागतली, रेनकोट घालतलो. आणि तुमका अजून एक सुंदर जागा जी मी कुडाच्या साईडला येईल तर दाखयतच दाखयते तुमका, तर तिकडे घेऊन जातलोय. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हम्म. पटापट रेनकोट घालूया. आमका ना मित्रांनो मोपा एअरपोर्ट एकदम जवळ आहे हयसून, ताका लागान आता विमाना पण कितकी खालसून जातात बघा. झूम करूच्या आधी आता बघा झूम करून हे बघा, हे अशी इकडसून अशी मोपा जातली मोपा. तर आता थोडंसं ना तायकोळ आपण काढून घेऊया. तर मित्रांनो हयसर ना जवळपास ना रुईची ना भरपूर झाडा होती बघा. ही असं रुईची झाडा, रुई एका फुला पण फुलतात. आणि याचो मित्रांनो आयुर्वेदिक काय उपयोग हा ना, कुठल्या आजारावरती हा ना, तर नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच जणांका माहिती असतात. चला पटापट आता जरा असं तायकळ दिसता तितको काढून घेऊया. अशी ही निसर्गातली भाजी खाताना खूप मजा येते, कारण खताशिवाय ही भाजी निर्माण झालेली आहे नॅचरली. पाऊस पडलो का ना तायकळ हे रुजताच रुजता. तुमच्याकडे पण असो असा तर त्याचो लाभ नक्की घ्या. मेथीची भाजी जशी करतात ना तशीच करायची, जास्त काय मोठासा काय ना. कोवळो कोवळो काढायचो वरचो वरचो तितको. आता मी ही काढून ठेवलंय ना, काढलंय ना वरचे वरचे, तर पुढच्या पावटी येशात ना तर ह्याची उंची ना वाढतली. तर ह्या बाजून जरा असं कमी दिसता, अजून थोडं खंय गावता जाल्यार बघूया. मुठभर जरी गावलो ना तरी खूप झालो. रेनकोट घातलाय खरो, पॅन्ट, पण पावसच गेलो परत. पावसाचे असे चमत्कार चालू आहेत कोकणात. हे बघा सगळं तायकळ हा, पण अजून बारीक हा, कोवळो हा कोवळो. हा बघा दुसरा विमान येला लगेच.
आणि इकडे बाजूकच ना अशी ही लिंगडी म्हणा एक आमच्याकडे प्रसिद्ध झाड आहे इकडचा आणि ह्याचो मार ना बऱ्याच जणांनी खाल्लो असतलो शाळेत असताना. कारण पहिली ना लिंगडीचो मार जाम मेळा अभ्यास करूंक ना जाल्यार. तर बघा इतको तायकोळा पण काढलो, पिशवेत टाकूया. ह्या लिंगडीचो मार, लिंगडीच्या काठीयाचो मार ना मी पण खाल्लं, कोणी कोणी खाल्लं तर कमेंट करा. ती एक मजा होती वेगळी बालपणातली. अभ्यास करून नसलं काय मस्ती केली का खा मार. ही बघा मित्रांनो अशी दिसतात लिंगडीच्या झाडाची पाना आणि ह्याचीच काठी ती मित्रांनो बालपणी आम्ही अभ्यास आम्ही न क केल्यामुळे खावची लागा सरांकडसून. अक्षरशः मित्रांनो ना घामान लोट झालो, पायघात पाऊस पडलो, पण जी काय गरमी जाता ना आता तापता तेका लागा चेहऱ्यावरती बघू शकतात घामाचो धारा. तर आता बऱ्यापैकी तायकोळ काढून झालो. आता आपण जाऊया कुडाशीच्या त्या जागेवरती जो स्पॉट माका नेहमी आवडता आणि बरेच जण ते फोटो वगैरे काढतात कधी इले ह्या साईडीन फिरांग वगैरे. तर गोपाट मित्रांनो तिसरा विमान म्हणजे पंधरा वीस मिनटं सुद्धा जावंक नाही होत, इतकी फास्ट येतात विमाना म्हणजे. आ डोळ्यावर पडटा सूर्य. हे बघू शकता इतको तायकाळो काढलाय आणि थोडंसं पिशयेत हा. चला आणि मित्रांनो ह्या लिंगडीच्या काटयेचो बालपणी शाळेत कोणी कोणी गुरुजींकडसून मार खाल्लो त्यांनी नक्की कमेंट करा. ती एक सुंदर आठवण असा. ही मित्रांनो ती एरिया भारी वाटता, म्हणजे दो डोंगर पोखरून मसून रस्तो केलेला. आता पुढे जाऊन जरासं बघूया तायकाळो वगैरे खंय दिसता काय. तर मित्रांनो पचको झालो या सायडीन तायकाळो अजिबात नाही हा. वरच्या बाजूक जरा ग्रामपंचायतीकडे थोडंसं दिसलो. आणि आपली लाल परी गेलेली हा जी ह्या बाजूक माका पहिल्यांदाच गावली फिरताना. बघूया ग्रामपंचायतीकडे थोडंसं दिसलो तायकाळो, काढूया थोडंसं आणि मग आपण जाऊया घराक. थोडंसं काढतलंय, जास्त काढूच आहे ना कारण हयसर हा बऱ्यापैकी.
तर मित्रांनो हे बघा बऱ्यापैकी असा ह्या साईडीने आता काटतंय पटापट, कारण पाऊस पण योग झालो हा. शास्त्रशुद्ध कारण असलेली कोकणातील एकमेव भाजी म्हणजे मित्रांनो ही असा. कारण मित्रांनो असं म्हणतात की पाच वाजल्यानंतर संध्याकाळचे ही भाजी काढूची नसता, कारण ही भाजी झोपता असा सगळ्यांचा मत असा. जुने जाणकार माका पण सांगता ही पाच वाजल्यानंतर झा तायकाळो काढू नको, यामागचा काहीतरी शास्त्रीय कारण असतं आणि ती कोकणातली एकमेव भाजी हा. या तुमका काय माहिती असतं तर नक्की कमेंट करा खाली. चला मित्रांनो थोडीफार गावली आहे सर. ह्याच्यात ना दोन प्रकार होते, म्हणजे एक जरा गोल पान आणि एक पान होता ना मित्रांनो असं लांबट होतं, त्यामुळे मी त्या काढू ना. चला मित्रांनो असं होतो संपूर्ण व्हिडिओ कोकणातला वातावरण निसर्गरम्य कुडासे गावातला आणि इकडच्या नदींक किती पाणी आहे आणि किती फुलं आहेत ते तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्यात. आणि अशा ठिकाणी जर तुम्ही येत असाल पावसाळ्यात पर्यटनासाठी किंवा मग असं कधी यासाठी फिरणं वगैरे होत असाल तर अशा कमी उंचाच्या पुलावरसून कधीच प्रवास करू नका, धोकादायक असतात. तर मित्रांनो आता आपणाक ना दोन दिवस सुट्टी आहे कामावरती, तर बघूया काहीतरी जायचो प्लॅन असा. चला मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नुसार चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कोकणातील असे नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि मित्रांनो जाता जाता नक्की कमेंट करा तुम्ही आमचे व्हिडिओ खैसून बघतात. मित्रांनो वाटेत ना ता अजून तायकाळो दिसलेलो तर हयसर थांबलेलं आणि हयसर ना तेरा बघा कितके आहात. आणि हयसर आपल्या जवळपास पाटील सरांचा घर आहे, जे आपले व्हिडिओ बघतात आणि जे कबड्डीचे उत्तम पंच आहात आपल्या dodamarg तालुक्यातले. बघू शकता मित्रांनो कितकी तेरा आता. थंयसर आपण ना थोडंसं तायकाळो दिसलो तो काढूया. हो मस्त तायकाळो एकदम रस्त्याच्या कडे. असोच ना संपूर्ण येताना वाटेत होतो, पण आता काल रस्तो रुंद केल्यामुळे ना त्याच्यावरती माती दुसरी टाकल्यामुळे आता तो तायकाळो कमी झालो. बघा या साईडीन पण हा थोडंसं काढूया.